जगात मातृशक्ती, स्त्री हे सर्वात महत्त्वाचे घटक आहे. कौटुंबिक जडणघडणीतील महिलांची भूमिका महत्त्वाची असते. स्त्रियांचे अस्तित्व हे आदर्श व्यक्ती, समाज आणि राष्ट्र घडवणारे शिल्पकार आहे. धारणी शहरात मोतीमाता नारी शक्ती संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये धारणी, चिखलदरा, परतवाडा, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी या ठिकाणी नारी शक्ती संमेलन घेण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी शहरातील बालाजी मंगलम कार्यालय येथे गेल्या रविवारी मोतीमाता नारी शक्ती संमेलनाचे थाटामाटात आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये मीरामाता कडबे या प्रमुख वक्ता म्हणून बोलत होत्या. देशाकरिता मातृशक्ती ही अत्यंत महत्त्वाची असून मातृशक्तीला प्रोत्साहन, प्रेरणा देण्याची गरज आहे. प्रत्येक क्षेत्रात मातृशक्ती आणि स्त्रीशक्तीला प्राधान्य ही काळाची गरज असून देशाकरिता सुद्धा ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे, असे आपल्या संबोधनातून उपस्थित सर्व नारी शक्तींना मीराताई कडबे यांनी सांगितले. भारत देशाने विकसित भारताचे संकल्प केले असून याकरिता नारी शक्तीचा सहभाग अधिक वाढावा म्हणून नारी शक्ती संमेलनाचे आयोजन ठिकठिकाणी केले जात आहे. धारणी येथे आयोजित मोतीमाता नारी शक्ती संमेलन कार्यक्रमात संयोगिता म्हणून रेखा मावस्कर, सहसंयोजिता जया खंडारे या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अपर्णा क्षीरसागर तर आभार नीलम जोशी यांनी मानले. देशातील नारी शक्तीचे एक उत्तम प्रात्यक्षिक म्हणून आर्यन स्पोर्ट क्लबच्या मुलींनी कराटे प्रात्यक्षिक दाखवून नारी शक्ती, स्त्री शक्तीने आपल्या आत्मसंरक्षण कसे करावे असे उदाहरण उपस्थित सर्व नागरिकांना तसेच मातृशक्तींना दिले हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, शकील अहमद, Vidarbha news, Dharni.